अभिनेत्री संध्या म्हणजेच लग्नापूर्वीच्या विजया देशमुख, त्याचप्रमाणे लग्नानंतरच्या संध्या व्ही शांताराम, अभिनेत्री रंजना यांच्या त्या मावशी यांचा सप्टेंबरमध्ये वाढदिवस येतो. खरं म्हणजे थोडासा तारखेबाबत सर्वांचाच गोंधळ आहे. गुगल 27 सप्टेंबर दाखवत आहे, मात्र गेले 5-6 दिवस माझे काही मित्र त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत, म्हणून मी आज शुभेच्छा देतोय. अभिनेत्री संध्या म्हटलं की मराठी रसिकांच्या डोळ्यासमोर सगळ्यात पहिल्यांदा अफाट गाजलेला पिंजरा आणि त्यातली नर्तकी चंद्रकला येते. अर्थात संध्या यांचं काम एवढंच नाही आहे, प्रचंड अशा जुन्या काळापासून म्हणजे सेहरा, जनक जनक पायल बाजे, नवरंग, दो आखे बारा हात, अमर भूपाळी, जलबिन मछली, नृत्यबिन बिजली, परछाईया असे कितीतरी देखणे सुंदर चित्र आणि त्यातला संध्या यांचा अप्रतिम अभिनय येतो.